नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जानेवारी 22 रोजी साजरी होणारी श्री गणेश जयंती, जिला माघी गणेश जयंती असेही म्हणतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अशी ज्यांची वंदना केल्याशिवाय एकही शुभकार्य सुरू होत नाही, ते प्रथम पूज्य श्री गणराय आज या दिवशी अवतरले असे मानले जाते. श्री गणेश जयंतीचा इतिहास. भक्तांनो, आपण सर्वसाधारणपणे गणेशोत्सव भाद्रपद महिन्यात साजरा करतो, पण खरे श्री गणेश जन्मदिवस म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी. कथांनुसार याच दिवशी श्री गणेशांचा जन्म झाला असे मानले जाते. म्हणूनच महाराष्ट्र, गोवा आणि दक्षिण भारतात हा दिवस मोठ्या श्रद्धेने गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. आता आपण बघूयात श्री गणेश जन्मकथा. एकेकाळी कैलासावर भगवान शंकर तपश्चर्येसाठी गेले होते. त्यावेळी माता पार्वती एकटीच असायच्या. त्यांनी आपल्या अंगाच्या उठण्यापासून एक सुंदर बालक निर्माण केला आणि त्याला जीव दिला. पार्वती मातेने त्या बालकाला सांगितले, मी स्नानाला जाते तोपर्यंत कुणालाही आत येऊ देऊ नकोस. तो बालक द्वारावर उभा राहिला. थोड्याच वेळात भगवान शंकर परत आले आणि आत जायचा प्रयत्न केला, पण त्या बालकाने त्यांना अडवले. हे पाहून भगवान शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी त्या बालकाचे मस्तक छिन्न केले. स्नान करून बाहेर आलेल्या पार्वती मातेने हे दृश्य पाहताच प्रचंड शोक केला. संपूर्ण सृष्टी हादरली. पार्वती मातेला शांत करण्यासाठी भगवान शंकरांनी आदेश दिला, ज्या बालकाचे मस्तक प्रथम दिसेल ते आणा. तेव्हा हत्तीचे मस्तक आणण्यात आले आणि त्या बालकास ते जोडण्यात आले. अशा प्रकारे हत्तीमुखी लंबोदर गणेशाचा पुनर्जन्म झाला. भगवान शंकरांनी वरदान दिले की आजपासून हा बालक सर्व देवांमध्ये प्रथम पूज्य असेल. तेव्हापासून गणपती बाप्पांची सर्वात आधी पूजा केली जाते. आता आपण बघूयात दुसरी कथा, चंद्राला शाप का दिला. आज आपण एक कथा ऐकणार आहोत, चंद्राला शाप का दिला. एकदा गणेश जयंतीच्या दिवशी देव, ऋषी आणि भक्तांनी मिळून श्री गणेशांचा जन्मदिवस मोठ्या आनंदाने साजरा केला. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. पूजेनंतर गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दिला गेला. गणपतींना मोदक फार आवडतात, त्यामुळे त्यांनी भरपूर मोदक खाल्ले. रात्री उशीर झाला होता. चंद्र आकाशात तेजाने चमकत होता. गणपती बाप्पा घरी निघाले. चालताना अचानक मूषक अडखळला आणि गणपती बाप्पा खाली पडले. हे दृश्य पाहून चंद्रदेव हसू लागले. चंद्राचे ते हसू पाहून गणपती बाप्पांना फार वाईट वाटले. ते म्हणाले, चंद्रा, देव असूनही तू दुसऱ्याची थट्टा करतोस. रागाच्या भरात गणपती बाप्पांनी चंद्राला शाप दिला, आजपासून माझ्या जन्मदिनी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी जो कोणी तुला पाहिल त्याला अपयश, दोष आणि अडचणी येईल. हे ऐकताच चंद्रदेव घाबरले. त्यांनी लगेच गणपती बाप्पांची माफी मागितली.
चंद्र म्हणाले, माझी मोठी चूक झाली, मला माफ करा बाप्पा. चंद्राचा पश्चात्ताप पाहून गणपती बाप्पांचे मन द्रवले. त्यांनी शाप पूर्णपणे मागे घेतला नाही, पण तो कमी केला. ganpatibappa म्हणाले, जो माझ्या चतुर्थीच्या दिवशी चुकून कोणी चंद्र पाहिल त्यांनी ही कथा ऐकावी किंवा माझे स्मरण करावे, मग त्याच्यावर कोणताही दोष राहणार नाही. याच कारणामुळे आजही गणेश चतुर्थीला चंद्र पाहत नाहीत. म्हणजे ganpatibappa येतात त्या दिवशी आणि चुकून पाहिला तर ही कथा सांगितली जाते. हा आहे कथेचा सोपा संदेश. म्हणूनच कोणाची थट्टा करू नये. नम्रता हीच खरी देवपूजा आहे. चूक झाली तर माफी मागणे महत्त्वाचे आहे. ganpatibappamorya. आता आपण बघूयात गणेश जयंतीचे महत्त्व. maghi ganeshjayanti ही संकटांवर मात करण्यासाठी अत्यंत फलदायी मानली जाते. या दिवशी केलेली गणेश पूजा विघ्ननाशक ठरते. विशेषतः विवाह अडचणी, नोकरीतील अडथळे, आरोग्य समस्या, शिक्षणातील अडथळे यांवर गणेश कृपा होते असे मानले जाते. आता आपण बघूयात भक्तांना काय लाभ होतो. भक्तांनो, maghi ganeshjayantiला श्रद्धेने उपासना केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात, बुद्धी, विवेक आणि ज्ञान वाढते, नवीन कार्यात यश मिळते, घरात सुखशांती नांदते, संकटांपासून संरक्षण मिळते. या दिवशी उपवास, गणेश मंत्र जप, मोदक अर्पण केल्यास विशेष फलप्राप्ती होते. चला तर मग भक्तांनो, या 22 जानेवारीच्या पावन दिवशी श्री गणरायाचे मनोभावे स्मरण करूया. या ganpatibappamorya, विघ्नहर्ता बाप्पा morya. श्री गणेश जयंतीच्या आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.